जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, Clear Water.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने मध्य प्रदेश राज्यातून बियरची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास कारवाई केली. सदर कारवाई एका गोपनीय माहितीवरून अठ्ठावीस एप्रिल रोजी रात्री मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सांगवीजवळ करण्यात आली. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने वाहनासह तब्बल लाखोंचा बियर साठा जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर सांगवी येथे सापळा रचला असता वाहन एम एच अठरा टी एकोणावीस शेहेचाळीस क्रमांकाची महिंद्रा मॅक्स वाहन दिसून आल्याने पथकाने वाहन थांबविले. पथकाने वाहनाची तपासणी केली असता वाहनात मध्य प्रदेश राज्यात निर्मित असलेली पाचशे मिलीलिटर क्षमतेचे दोन हजार एकशे साठ टेनचे नव्वद बॉक्स आढळून आले. त्यामुळे पथकाने कारवाई करीत महिंद्रा मॅक्स वाहनासह पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी वाहन चालक शुभम धर्मेंद्र गिरासे, राहणार पळासनेर, याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ए सी मानकर करीत आहेत. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्वाती काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक D P Nehul, B H Chauthave, A B Nikumbhe, नेत केतन जाधव, गोरख पाटील, प्रशांत बोरसे, रवींद्र देसले यांच्या पथकाने केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.